झाला का झाला नाटापाटा झाला का तुझा? हा काय होतोय?
होतोय.
सकाळ धरणं बघतोय नुसतं टवाळ्यावने इकडं तिकडं इकडं तिकडं पायात घुंगरं बांधल्याने फिरत या ह्या घरी त्या घरी काय करत?
काय पायात माझ्या काय घुंगरू बांधलेत का?
मग हिकडल्या घरी तिकडल्या घरी कुठं पण जाते तू.
घुंगरू बांधल्यावानी
कुठे गेलती सकाळ धरणं सांग बरं? हा
कुठं म्हणजे हळदी कुंकाला जावं नाही बोलावल्यावर
हळदी कुंकाला नवऱ्याला कधी हळदी कुंकू लावलंय का? हा कपाळा नुसतं कपाळच बसवलंय.
बसवलं की इतकं मोठं कपाळावर.
कधीतरी ओरिजिनल मध्ये हात पाय दाबी जर नवऱ्याचं जरा हाय पाया बिया पडी जा.
काय दाबत नाही व्हय पाय, काय पाया नाही व्हय पडत सांगितलंय.
कधी दाबती का चार वेळा मध्ये अकरा काय पाया पाया तू आणि माझ्या पाया. अयो ए कृष्णा बघ तुझ्या आई काय म्हणते, पाय दाबते का मम्मी? पाय दाबते का? हा काय पोराला हात लावायचा नाही, माया पोराला हात लावायचा नाही, पाय दाबत नाही.
ए नाही दाबत. कोण म्हणले लगी माझी पोर.
हा तुला अकरा वेळा हाक मारतो तवा एकदा कुई कानल्यावानी हा असं करते होय ग. आता मला सांग, चार दिवस झालं तुझ्या आई इथं आली या जावायचं किती दिवस झालं?
चार दिवस झालं का लगेच? तीन दिवस झालेत लगेच एक दिवस वाढवलाय.
हा चल तीन दिवस, तीन दिवस तीन दिवसात तास किती असतात? चोवीस त्रिक किती? चोपन्न. चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक किती ग?
मला नाही माहिती.
बर किती का असा, तीन दिवस झालं, एका दिवसात तास चोवीस, एका दिवसात तास किती असतात? किती तुला काय? बरं मी काय म्हणतोय, तुझ्या आई इकडं वर का नाही आली? तुझं जावाय दिसलं नाही का? तीन दिवस झालं तिकडं बावड्याच्याच घरी थांबली या, इकडं का नाही आली तुझी आई सांग?
येईन की लक्ष्मी आहे तिथं, लेकर आहे तर बारकी.
येईन लक्ष्म्या म्हणजे काय? लक्ष्म्या म्हणजे काय? हा मी काय नाही का मसुबा दिसत नाही का एवढा मोठा न जावाय का? हसती कशाला?
मसोबा मसोबा मला हसायला आलं तुमचं.
हा हा कुठे तुझ्या इथं माशी कालवा येत होता, आली काय वरती?
आली की असं भांडायला लागलाय म्हणल्यावर
मग नाही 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 आली तर मग जावायला बोली का आल्यापासनं? म्हणली का जावाय बापू जाग्यावर कुठं काय भाऊ?
जावई आहे का जाग्यावर? तुमच्या पायात घोंगर बांधल्यावर नाही कोण फिरत.
मला उद्या शोला जायचं, माझी बॅग तयार आहे.
शोला जायचंय सांगायला लागले.
मी ए पोरा सकाळपासून मला सांग पुष्पाचं मी कुठं कुठं फिर तू एक होतं माझ्या संग, मला सांग कुठं कुठं फिरलो आपण?
तिकडे इकडे.
किती किती फिरलो?
ले.
हा फिरलो का नाही? काय काय विचारलं? गॉगल बेल्ट चैनी विचारलं का नाही? हा मग मी काय बोंबलत फिरतो का तुझ्यासारखं हळदी कुका बाय ह्याचं घर त्याच घर बघत? सांग.
काय मी रोज फिरती बाई याचा त्याच्या घर आजचा दिवस होता.
नाही फिरकी मग नाही फिरकी, तुला कोणी अडवलं? फिरकी.
हा तुमच्यासारखं नाही येत मला फिरायला.
हा आता आली या. हा आता मला सांग, तीन दिवस तिकडं खाली मस्तपैकी पोळ्या कुरड्या लाडू कानवलं सगळं खाल्लं लक्ष्मी गणपती पुढचं. आता संपल्यावर इथं वरती आली का माझ्याकडं? आता माझं काय खाणार? हा काय म्हणजे काय हे?
काय म्हणजे काय गणपती पुढलं उचलून खाल्लंय बाई, काय तुला मिळत नाही बाई असं बोलायला लागलंय.
मग कुठलं खाल्लं? मग जा जावायला बोलायचं बोलली का नाही तुझी आई? मला सांग कुठे आहे तुझी आई? हा चल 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 बरं मग विचार म्हणा जावायला का बोली नाही आल्यापासून?
हाय पलीकडल्या रूम मध्ये.
आल्याल्या जा चल.
हा जावायचंच उलट भांडण, सासूनी भांडायचं ते जावाई भांडायला लागलाय.
जावायचं उलट सुईचं सासू सासून भांडायला. हो सुसूबाई, का तुम्हाला जावाई बिवाई दिसतंय का नाही?
हो. मग आलेलं तर काय आम्ही ना अरे आज आलो नाही का आम्ही?
हा आज आलो आता.
जावाई भांडायला लागल्यात,
हा
ती मला सांगा,
म्हणतात आई का आली नाही इकडं?
हा
तीन दिवस झालं तुम्ही खालच्याच घरी थांबला. आ मुक्कामाला आला का वरती?
नाही.
का नाही आला मुक्कामाला वर?
मग आज आला, आता दोन दिवस तिकडे राहायचं, दोन तीन दिवस तिकडे राहायचं.
आ- आ- दोन दिवस इकडं. जावाय कोण आहे तुमचा सका?
सकाळ जवळ तुम्ही आहे.
हा मग मग तिकडं
काय ती जावाय नाही तोय,
ते जवळ नाही का आता?
मग मला असं बर ठीक आहे
तुमचाच भाऊ आहे किती पण सांगायला लागलाय.
हा तुमचे भाऊ आहे ते.
मग, बर ठीक आहे मग चला आज पण तिकडंच राहावा. हा आज पण तिकडंच राहावा, उद्या पण तिकडंच राहावा, चालतंय का?
हा हा नाही.
मग मी येतच नाही तुमच्याकडे, कधी येत नाही, माझ्या संग बोलायचं नाही, काय नाही, चालतंय का हे?
नाही नाही.
मग तुम्ही आले आले माझ्याकडे का नाही आला सांगा? हा रुसला का माझ्यावर?
माझं नाही बाबा, नाही बा, काहीच नाही.
माझ्याकडं काय कमी पडलं का? मग तुम्हाला काय दुखतंय खुपतंय का?
नाही नाही, काय नाही होत.
मग काय होतंय काय? पोरगे मला डोसा वरनं तुम्ही माझ्यावर नाराज म्हणल्यावरती मी कोणाकडे बघून होय, कोणाकडे बघायचं मी पोरा सांग?
नाही, नाराज काय तर नाराज नाही आहे हो. नाराज नाही आहे.
हा नाराज नाही तुम्ही?
नाही.
मग वरती का नाही आला तुम्ही?
अहो आता ते
आता आली की.
का गंप
अरे दोन आता मी आली, आता ते दोन आता दोन दिवस तिथे गडबड होती.
गणपती कसली गडबड होते?
महालक्ष्मी बसल्या होत्या, आली तिथे राहिली.
मेडिकलमध्ये चांगली गोळी भेटते गडबडीला. कृष्णा जा इथनं गोळी आणजा,
काय ग
आई ग.
जा आजीला गोळी आणजा.
कृष्णा, काय तुझ्या पप्पांना करावा?
काय करावं आणि काय ना,
जाग्या आहेत का जावाय बोलायला म्हणतेच मला सासूबाई बोलले नाही तर आहेत का घरी त्या?
हा बोलले नाही का? बोलली नाही मी का? बोलली नाही का तुमच्याशी?
मी खाली होतो. अगं माझं जावई एवढं म्हणलं आणि तिथंच तुमचा गणपती रावला.
नाही हो.
मग
हे असं तर असं थोडीच आहे हो जवळ वा.
मग वरतीच आले नाही तुम्ही.
नाही, आता तुम्ही माझा जवळ आहे, ते बी जवळ आहे.
हा आता सगळं संपलं आता जवळ.
नाही
जावायला मोबाईल पाहिजे होता ना तुम्हाला?
ना, मोबाईल पाहिजे मला.
मोबाईल पाहिजेत का नाही? कशाला पाहिजे?
माझं माझं पा तुम्हाला पाहायला पाहिजे मोबाईल.
मला आता पाहायचं झालं की रेल्वे धरायची आणि डायरेक्ट बारामती गाठायचे.
नाही नाही नाही.
हा हा मोबाईल द्यायचा की सुसूबाईला मोबाईल द्यायचा.
<laughs> मग देता का?
हा द्या, टाळी द्या. हा हा ओके.
द्या तर भाऊ. अरे तुम्हाला तुमच्यामुळे आम्ही तुम्हीच पाहतो, हे पाहतो तुमचं
काय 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 पाहायचं
व्हिडिओ पाहिजे
तुमचं आता मोबाईल हे ते तुमचं काही.
माझं काय? हा
आता आज तुमचं बघतो आम्ही.
त्यांनाच बघायला यायचं.
काय पूर्ण वाक्य बोला जावं काय कशा हसाय.
तुमचा व्हिडिओ बघती वा
अरे तुमचा हिरो पाहतो आम्ही.
हा अच्छा अच्छा अच्छा.
म्हणून हसायला आलं.
कोणाच्या मोबाईल मध्ये बघता?
आम्ही कोणाचे पाहतो देऊरमध्ये.
अच्छा अच्छा, देऊर थेऊर मध्ये का?
हा देऊरमध्ये मथुरा पाहिला, देऊरला
जीवरला
अच्छा अच्छा
पाहतो आम्ही.
तुम्ही बी जास्त याड लावायला लागले, समजून
अच्छा अच्छा.
नाही नाही,
घ्यायचं सोडून.
हा हा नाही हो, मी यायला लावतो का?
एवढे नाही लावत ते. नाही नाही,
मला सांगा, पूजा किती शिकलेली, चांगली का नाही?
काहीच नाही शिकली, काहीच नाही
शिकलीच नाही होय. बघ
नाही जावा बघा की शिकलेली माई एखादी सांगायला लागलाय.
बघ, तुझ्या आईला सुद्धा पटलं, आईला सुद्धा पटलं. ही मान्य करत नाही, डोसा ती रोज उलट बोलते मला, उलट बोलते ही मला.
शिकली नाही, शिकली नाही. नाही, उलट नाही बोलू बा.
हा उलट मग तिला शिकून जा चार गोष्टी.
नाही, उलट नाही बोलू.
मला घेऊन जातात का कुठं
नाही ना तुम्ही
कशाला मला सांग, मला सांगा,
दुसऱ्यांना घेऊन जातात फिरायला?
मग हा
बाहेर जाताना शूटिंग मध्ये काय काम असतं हिचं?
मला तू सीट नाही काढायला लागत का तुमच्या दोघांची?
दोघांचे असल्या दोघच जातो, बाहेरचे असल्या बाहेरची घेऊन जातो.
मग आता असं असते, मला तुम्ही दुसरी बाई पाहता का?
हा
मग तिला आता दुसरी बाई पाहता, आम्ही पाहतो तुमचं, आम्ही पाय आम्ही पाहतो तुमचं.
हा दुसरी बाय पाहतो. हो दुसरी बाय पाहतो. हो चांगलं असतं का?
मग दुसरी बाई असे टिटकते तुम्हाला.
बरोबर का? हा ते शूटिंग असतं.
हा.
शूटिंग बघा पोरीला पटलं. हा शूटिंग म्हणजे म्हणजे मी ऍक्टर आहे का डॉक्टर आहे? मला अहो ऍक्टर म्हणजे काय असतं? ऍक्टर म्हणजे वेगवेगळा अभिनय करणं म्हणजे तो ऍक्टर असतं.
तुम्ही लई करू नका बर का.
ए ऍक्टरचं सांगतोय, ब्लॉगिंगचं नाही सांगत, एकदम थुतरे ते ठेवून.
नाही नाही असं नसते
हा.
हा कसं असतं?
जाऊ बा, असं नसते. मग आमच्या पोरीने नाही पाहिजे तुम्ही.
कसं असतं? आता मला सांगा, लक्ष माहिती का दादा कोंडके?
हा राज्य दादा कोण का मेला
अहो मी आला मग मला मारता का?
नाही.
<laughs>
हा पिक्चर मध्ये मेला.
लक्ष लक्ष लक्ष्मणकांत बेर्डे माहिती आहे? लक्ष अशोक सर माहिती आहे?
हा अशोक सराफ पिक्चर पाहिला आम्ही.
आ मग त्यांनी एकच हिरोईन धरायची का?
नाही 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 ले एक एक हिरो नसते हो, सगळे असतात.
म्हणजे एकाच हिरोईन बरोबर त्यांनी काम केलं का? मग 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 हा मग वेगळ्या, हा मग ऍक्टर म्हणल्यावरती वेगळ्या असतात का? मग शूटिंग म्हणले वेगळ्या असतात का नाही?
हा एक. हा हा
हा हिला समजतच नाही, रुसून बसले बघा. हा आता जेवायचे म्हणलं तर जेवायला देत नाही.
नाही नाही असं कुठे
असे अशा आधाराची भाकऱ्या रागा राग करते भाकरी. मग त्या रागाने भाकरी केलेल्या पचतात का?
नाही पचत.
नाही पचत. रागाने स्वयंपाक केलेला कधी अंगी लागतो का?
नाही.
नाही लागत. तिला सांगा चार भाषा समजावून योग्य.
हो हो ते
काल आपा संघ भांडली, हे का भांडली विचार विचारा तोंडा विचारा.
काऊन म्हणले? आपशी काऊन म्हणले?
हा नाही होय, हे आपाला उचलून फेकायचे खाऊन खाऊन घरी लटमुट झाले.
काऊन
हा ऐ अरे ऐ हे काय काय खाली काय कशाला कचरा करतो का?
काऊन म्हणले? आपशी काऊन म्हणले? हात कापायचं अलीकडे हात कचरा करू नये.
नाही उगा उद्या का? एक तर ते आई तसाच घर ठेवते, तू तसा खराब करतो.
काय वरलेलं दिसत नाही का आईने?
तुझं नाही म्हणत मी, माझी आई म्हणतो या.
तुमची आई
I I I I म्हणलं मी.
त्याला काय म्हणतात तुझी आई?
तुझी आई म्हणलंच ना मी. कॅमेरा चालू आहे, परत रेकॉर्ड झाले, ऐक परत. तुझी आई नाही म्हणलं, आई म्हणलं फक्त. आईला तुला बिहूनच राहावं लागतं ना. कसली कधी जन्मले होते?
जाऊ द्या, समजून घ्या.
जाऊ द्या ना, जाऊ द्या.
कधी जन्मली होती सांग.
समज कधी जन्मल्या तुम्ही?
आईला हे मग मीच मीच येडा आहे का काय मलाच कळना गाड्या.
येणार बरं आहे.
ऐ बरं जाऊ दे, मला सकाळ जायचंय कार्यक्रमाला.
सासूबाई येडी आहे. सासूबाई येडी आहे का हो तुम्ही?
ऐ ते आ?
जवळ सासूबाई येडी आहे. तुम्ही म्हणता येडी आहे.
नाचायचंय आपल्याला, नाचायचंय आपल्या आप आपल्याला नाचायचंय.
तुम्ही काय म्हणता? हा नाचायचं. आता काय करायचं? नाचायचं नाचायचं.
हा डान्स करायचा.
हा बाई बाय मी सांगतो तुम्हाला, ते आमच्या गवळणी माणसं आहे ना, ते म्हणतात नाचा पाहिजे म्हणे.
डान्स कसा करा? हां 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 कसं नाचायचं?
काय होते नाचायचं म्हणे.
नाच्या
हा नाचायचं म्हणे, काय नाही लाजायचं नाही म्हणे.
लाजच नाही नाचायचं म्हणजे मी नाच्या.
हा ते गवाळ्याने माणसं म्हणतात. मी नाचे
तुम्ही
मी नाचते.
चला नाचायचं म्हणते, तुम्ही जास्तच वेळ लावायला लागलाय.
बरं चला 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 नाचो.
ते काय म्हणतात जवळ नाचायचं.
समजून घ्यायचं सोडून.
बरं नाचू, चला गाणं लावा. चला आरती करायची बाप्पाची. चला. ए आई कुठे ग? आई कुठे या? तुम्हाला भांडू नको बरं का, तसं सांगतो एका भाषेत तुला.
आता बघा की आता तिकडे तिकडल्या घरी तर.
मला हे भांडते बरं का सारखं, मी हिला एक दिवशी हाताखालनं काढेल.
हा.
हा माझा बरमुडा कुठे आहे?